मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही मधमाशीची पेटीची जी ॲक्टिव्हिटी आहे माशांची ती चांगल्यापैकी आता चालू झालेली आहे आणि प्लॉटमध्येही त्यांनी फिरण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर या विषयावर मित्रांनो अजून माहिती बघूया आपण पुढं व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा आहे, पण स्किप न करता पूर्ण बघावा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल.
मित्रांनो, आम्ही आज मधमाशाच्या पेटा आणलेला आहे, ते बी pollination करणार आहे. बस एवढंच. लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी बी दाबा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे की आपण जे आहे आपल्या प्लॉटमध्ये मधमाशीचे बॉक्स जे आहेत, पेट्या, त्या आपण इन्स्टॉल केलेल्या आहेत मित्रांनो. आणि तुम्ही अगोदर व्हिडिओमध्ये पाहिलंही असेल का ॲक्टिव्हिटी ही त्यांची चांगल्यापैकी एका दिवसात चालू झालेली आहे, कारण टेम्परेचर चांगलं असल्यामुळे ती लगेच ॲक्टिव्ह होऊन जाते. त्याचबरोबर आज व्हिडिओ काढत असताना आमचा माझा मुलगा गौरव सोबत आलता, तो म्हणाला पप्पा मलाही थोडंसं यूट्यूबवरती बोलू द्या, मी सांगतो की आम्ही पेट्या वगैरे ठेवल्यात म्हणून. तो तोही थोडासा बोलला. असो, त्याची इच्छा होती थोडंसं बोलण्याची, तर म्हणलं बोल तू पण थोडासा. तर मित्रांनो, हस्तबारमध्ये आपण कालच्या व्हिडिओमध्ये ऐकलं असेल का, शक्यतो रानमाशी ही नव्याण्णव टक्के नसतेच आमच्या भागात, तर येतच नाही. साधारणतः पाच सहा वर्षाचा अनुभव आहे माझा, आमच्याकडे नाहीच येते. आणि <clears throat> त्यामुळे आम्हाला जे आहे ही पाळीव माशी जी असते मित्रांनो, हिची इन्स्टॉलमेंट करावंच लागतं तरच सेटिंग होते. तर मित्रांनो, सेटिंग काळामध्ये डाळिंब शेती ह्या ही शंभर टक्के जे आहे मधमाशीवर डिपेंड आहे. ती अजिबात म्हणजे तिला एअर पॉलिनेशन जे आपण म्हणतो, बरेचशी पिकं अशी आहेत की ती एअर पॉलिनेशननी सुद्धा त्यांची सेटिंग जे आहे त्यांना फुलधारणा किंवा फळधारणा जी आहे ही होत असते. पण डाळिंब हे पिकं असं आहे याच्यामध्ये मायनसमध्ये एअर पॉलिनेशन होतं, किरकोळ अगदी. त्यामुळे इथे जे गरज आहे आपल्याला शंभर टक्के जे आहे मधमाशीचीच गरज असते. तर मित्रांनो, ज्यांच्या ज्यांच्या प्लॉटमध्ये आज कळी आहे चांगल्यापैकी, त्या अशा शेतकऱ्यांनी मध रानमाशीच्या भरोश्यावर न बसता आपल्या प्लॉटमध्ये नक्कीच तुमच्या झाडाच्या संख्येनुसार ज्या पेट्या आहे मित्रांनो ह्या बसवल्या पाहिजे. कारण मित्रांनो, जर मधमाशीच प्लॉटमध्ये नसेल आणि तुमच्याकडे कितीही जरी कळी असली असली प्लॉटवर किंवा झाडावर तर तिचा मित्रांनो काही फायदा नाही. तिथपर्यंत केलेला जो खर्च आहे तो तुमचा अख्खा लॉस होईल. त्याच्या मागं जो तुम्ही लाखो रुपये जो खर्च केलेला आहे, रेस्टमध्ये शेणखत वगैरे रासायनिक खताचा डोस भरलेला आहे, त्यानंतर पानगळीपासून जे पुन्हा रेस्टमध्ये काडी फुगवण्यासाठी जे काही स्प्रेसाठी खर्च केलेला आहे, त्यानंतर तुम्ही पानगळीनंतर जे स्प्रे कळीसाठी घेतलेले आहेत, असे जो केलेला जो खर्च आहे तो तुमचा अख्खा लॉस जाऊ शकतो. आणि एवढा मोठा खर्च लॉस जाण्यापेक्षा अगोदर आपण लाखो रुपयांनी खर्च केलेला आहे, त्यासाठी अजून एक साधारण एक पाच पंचवीस हजार रुपये जर आपण खर्च केले तर नक्कीच पुढं आपला जो खर्च आहे मित्रांनो कमी होणार आहे. आणि जो फर्स्ट आणि सेकंड लॉट आहे त्या लॉटची जी कळी आहे मित्रांनो ही आपल्याला सेटिंग भेटणार आहे. थोडीशी यांची क्वांटिटी कमी जरी असली, फर्स्ट आणि सेकंड लॉट मिळून दोन्हीचं कॉम्बिनेशन मिळून आपल्याला प्रति झाड साठ सत्तर फळ जरी मिळालं आणि थर्ड आणि फोर्थ फ्लशमध्ये जरी आपल्याला राहिले साठ सत्तर कळी मिळाली तरी आपल्याला सव्वाशे दीडशेची सेटिंग जी आहे मित्रांनो आपल्याला भेटून जाते. आणि जर तीच कळी जर ड्रॉप झाली आणि जे थर्ड आणि फोर्थ फ्लशचं जे लॉट असतो मित्रांनो हो बाहेर बाहेर निघत चालतो झाडाच्या, त्यामुळे त्याची जी साईज वगैरे आहे मित्रांनो ही आपल्याला खूपच कमी भेटते. आणि जे स्टार्टिंगला जे से फर्स्ट आणि सेकंड लॉट जो निघतो कळीचा त्या लॉटमध्ये लॉटमध्ये नक्कीच मित्रांनो आपल्याला साईज जी आहे ही मोठी भेटते. त्यातही मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा आहे मित्रांनो की मध जी आपली मादी कळी आहे ही जर उमलली, ज्या दिवशी उमलली त्या दिवशी जर आप त्या फुलामध्ये जर मधमाशी जर गेली मकरंद ओढण्यासाठी किंवा त्याच्यातला रस ओढण्यासाठी, तर पहिल्याच दिवशी जो गेलेला जो हो आहे मधमाशी जी आहे पहिल्या दिवशी फुलामध्ये, तर मित्रांनो ते फळ नक्कीच चारशे साडेचारशे पाचशे ग्रॅमचं होतं मित्रांनो. त्याच फुलात समजा दुसऱ्या दिवशी माशी गेली, पहिल्या दिवशी उमलला आणि माशी नाही गेली पण ती दुसऱ्या दिवशी गेली तर ते फळ मित्रांनो तुम्हाला साधारणतः तीनशे साडेतीनशे ग्राम साडेचारशे सॉरी चारशे ग्रामपर्यंत मिळतं. किंवा तीच माशी पुन्हा तुमची जर याच्यात गेली, तसंच मित्रांनो तिथेच जर तुमची माशी तिसऱ्या दिवशी प्लॉटमध्ये गेली तर त्या फळाची साईज तुम्हाला तीनशे ते दोनशे अडीचशे ह्या रेंजमध्ये भेटते. आणि चौथ्या दिवशी जरी गेली साधारणतः दीडशे दोनशे आणि पाचव्या दिवशी जर त्याच फुलात जर माशी घुसली तर त्या फुला फळाची जी साईज आहे मित्रांनो आपल्याला साधारणतः शंभर ते दीडशे ग्राम एवढीच भेटते. अगदी मोठ्या फांदीला जरी फळ असेल तर लय झालं तर अडीचशे ग्रामपर्यंत ती साईज जाणार मित्रांनो. तर इतका ज मित्रांनो मधमाशीचा मोठा रोल आहे आणि पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी घुसण्या त्यांनी त्या फुलात एंट्री करणे हे सुद्धा इतकं महत्त्वाचं आहे. का तुमची जी फळाची साईज जी आहे मित्रांनो, जेवढं तुमचं न्यूट्रिशन खतं त्याचबरोबर आवश्यक आहेत. त्याचबरोबर मधमाशी ही तुमच्या फुलात झटपट घुसणं गरजेचं आहे. म्हणून मी सांगत असतो का किंवा आपण या व्हिडिओमध्ये सांगत आहे का प्लॉटमध्ये तुमच्या ज्या आहे मधमाशीच्या पेट्या आणायला विसरू नका मित्रांनो. कॅप्सूल फॉर्ममध्ये कळी असेल किंवा उमलली असेल तर मित्रांनो होता होईल तेवढं लवकर आपल्या प्लॉटमध्ये मधमाशीचे पेटे जे आहे उपलब्ध उपलब्ध करा आणि प्लॉटमध्ये ठेवा, जेणेकरून जास्तीत जास्त मोठे साईजचे फळं जे आहेत आपल्याला भेटतील मित्रांनो. आणि मित्रांनो बरेचदा असंही होतं का आपण विचार करतो का आपल्याकडे एवढं सारे खतं सोडले, एवढे सारे मी बॅक्टेरिया सोडले किंवा इतर स्प्रे आहेत काही फळ फुगवण्यासाठी तीही घेतली तरी आमच्या माझ्या प्लॉटमध्ये जे आहे फुगवण जे आहे ही झालेली नाही. तर मित्रांनो फुगवण होण्यासाठी ह्या पण गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. मधमाशी मधमाशी ही तुमच्या प्लॉटमध्ये झटपट ही तुमच्या प्लॉ जे फुलं आहे ज्या दिवशी उमलेल त्या दिवशी जर एंट्री तिना जर त्या फुलात जर घेतली तर नक्कीच मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये साडेचारशे पाचशे ग्रामची फळं आपल्याला भेटतील. आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट जर योग्य राहिलं तर मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये काही प्रमाणात आपण सहाशे सातशे ग्रामची फळं ही काढू शकतो. तर मित्रांनो सांगत तात्पर्य एवढंच आहे का रानमाशीवर न बसता जास्तीत जास्त आपल्या प्लॉटमध्ये तुमच्या प्लॉटची कंडिशन जर चांगली असेल, तुमच्या प्लॉटमध्ये काही प्रमाणात जर मादी कळी असेल तर मित्रांनो नक्कीच वेळ वाया न घालता आणि रानमाशीच्या भरोश्यावर न बसता प्लॉटमध्ये पेटी आहे मधमाशीची ती बसवून घ्या. तुमच्याकडं भाड्याने भेटली तर भाड्याने घ्या किंवा भाड्याने नसेल भेटत तर डायरेक्ट खरेदी करा. चार साडेचार हजार रुपये साधारणतः एक पेटीसाठी लागतात आणि जसे तुमची झाडं आहेत त्यानुसार साडेतीनशे ते चारशे झाडासाठी एक पेटी अशा प्रमाणे तुम्ही मित्रांनो नक्कीच पेट्या बसवल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर मित्रांनो अजून सांगाल का सेटिंग काळामध्ये मित्रांनो कीटकनाशक निवडत असताना खूप काळजी घ्या. सेटिंग काळात थोडेसे दोन रुपये वाढावे गेले तरी चालेल, पण ऑर्गॅनिक औषधं, ऑर्गॅनिक इन्सेक्टिसाइड ज्याला आपण म्हणतो त्याचा वापर ठेवा. नीम ऑइल आहे, बायो आर तीनशे तीन आहे किंवा फिश ऑइल आहे. आणि यानंतर मित्रांनो केमिकलमध्ये जायचं म्हणलं तर आपण मोवेंटो उडी घेऊ शकता, डेलिगेट घेऊ शकता, सिमोडीज घेऊ शकता, ट्रेसर घेऊ शकता किंवा उग्रवास आहे मार्शलला. पण रात्रीच्या वेळेस जर कुठलाही स्प्रे घ्या मित्रांनो, ऑर्गॅनिक घ्या किंवा केमिकल घ्या, स्प्रे हा दिवस मावळीच्या नंतरच घ्यायचा आहे, तरच आपल्या प्लॉटमध्ये माशीची ॲक्टिव्हिटी असणार आहे. कारण आपण पेटे जरी ठेवल्या आणि आपण जर केमिकल जर रॉंग वेळेस किंवा चुकीच्या वेळेस जर फवारत असेल तर नक्कीच मित्रांनो ती माशी ही मरणार आहे आणि तिची ॲक्टिव्हिटी ही प्लॉटमध्ये नक्कीच कमी होईल. त्यामुळे इन्सेक्टिसाइड निवडताना मित्रांनो खरंच काळजी घ्या आणि योग्य पद्धतीनं जे आहे मित्रांनो, मी एवढं तळतून का सांगत आहे तर कारण मित्रांनो डाळिंबाचा बेस हा पूर्ण सेटिंगवरच अवलंबून आहे, सेटिंगवरच तुमचं उत्पन्न ठरणार आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो काळजी घ्या, प्लॉटची काळजी घ्या. एक तर वातावरण सारखं खराब होतं आहे, अशा सारख्या खराब होत होणाऱ्या वातावरणातून आपल्याला जे आहे आपला प्लॉट चांगल्यापैकी सेटिंग करायचा आहे आणि चांगलं उत्पन्न काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या केल्या पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो यानंतर जे शेवटचा मुद्दा आहे तो जो आहे मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये मधमाशीची ॲक्टिव्हिटी जी आहे ती वाढवण्यासाठी. तर मी मागाशीही बोललो, जर कळी आज उमलली आणि आजच जर माशी गेली तर तुम्हाला चारशे पाचशे सहाशे ग्रामचं फळ भेटणार आहे. दोन दिवसांनी उमलली तर परत शंभर ग्रामनी कमी, परत कमी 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 कमी, आणि सहाव्या दिवशी जर त्या फुलात माशी जरी घुसली मित्रांनो तरी त्याची सेटिंग होणार नाही, ते ड्रॉपच होणार आहे. कारण त्याचा जो पिरियड आहे सेटिंग काळाचा, जो गर्भधारणा करण्याचा पिरियड आहे तो संपलेला असतो. पाच दिवसाच्या आतच जे आहे प्लॉटची आपल्या मधमाशीची एंटर झाली तरच सेटिंग होते मित्रांनो. तर मित्रांनो आपण बघूया की मधमाशीची ॲक्टिव्हिटी आपल्या प्लॉटमध्ये वाढण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. सॉरी मित्रांनो, तर मित्रांनो आता बरेचसे जण सांगतात का आपल्या प्लॉटमध्ये गुळ जे आहे, गुळ आणि पाणी मिश्रण एकत्र करून त्याला उकळी येऊस्तोवर किंवा बराच वेळ त्याला उकळायचं. मित्रांनो ते बी सक्सेसफुल आहे, पण एवढं सक्सेसफुल नाही जे आपण मी आता जे पुढे सांगणार आहे ते. त्याच्या वासाने ही माशी येते, पण त्याचा सुगंध जे आहे मित्रांनो खूप असा लांबपर्यंत जाऊ शकत नाही. आणि जरी गेला तर मित्रांनो तो ठराविक काळापर्यंत तुमच्या प्लॉटमध्ये सुगंध राहणार आहे आणि तो सुगंध हा जे आहे हा प्लॉटमध्ये असणार आहे आणि जे मधमाशी येणार आहे त्या वासाच्या अवतीभोवती फिरवणार आहे आणि नंतर तुमच्या प्लॉटकडे ती किंवा तुमच्या झाडाकडे कळीकडे ती जाणार आहे. ते मित्रांनो जे जे मी दरवर्षी जे करतो तो जो प्रयोग आहे मित्रांनो त्याचा मला रिझल्ट खूप छान येतो आणि खूपच माशीची जी ॲक्टिव्हिटी आहे ही खूप चांगल्या पद्धतीने आपल्या प्लॉटमध्ये वाढते. ह्या माशांना तर गरजही नाही पडली मित्रांनो. ह्या माश्या तर आणल्या, एक दिवस राहिल्या आणि आज लगेच pollination करण्यासाठी फास्ट चालू झालेले आहेत. तरी मित्रांनो आपण तो जो स्प्रे आहे घेणार आहे, कारण मधमाशीची ॲक्टिव्हिटी आहे आपण ती वाढवणार आहे. ह्या माशीबरोबरच टेम्परेचर चांगलं आहे, सुगंध लांब गेल्यानंतर थोडीशी रानमाशीचाही सपोर्ट आपल्याला होऊ शकतो. तर मित्रांनो त्यासाठी जो प्रयोग आहे तो म्हणजे मित्रांनो जी दालचिनी भेटते मित्रांनो, मसाला जो असतो आपण रेग्युलर आपल्या किचनमध्ये तो मसाला असतो, ती साल असते झाडाची दालचिनी. तर मित्रांनो ती जी आहे दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे ग्राम घ्यायची आहे, सोबत एक किलो गुळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर पन्नास ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी वेलायची घ्यायची आहे मित्रांनो.
तर मित्रांनो काय करायचं आहे, दालचिनी विलायची ही फोडून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायची आहे. सोबत जो गुळ आहे त्यालाही फोडायचा आहे आणि त्यालाही फोडून भुगा करून घ्यायचा आहे. आणि जे काय आपण मिश्रण दालचिनी आणि इलायची जे आहे ज्याला ग्राइंड करून मिक्सरमध्ये घेतल्याच्या नंतर साधारणतः मित्रांनो एक वीस लिटर पाण्यात किंवा दहा लिटर पाण्यात टाकून त्याला चांगली उकळी येईपर्यंत गॅसवर रात्रीच्या वेळेस मित्रांनो, उद्या आपल्याला फवारायचं आहे तर आजच्या रात्री हा ही जी प्रोसेस आहे करण्यास सुरुवात करायची आहे. तर ते जे आहे चांगल्यापैकी अर्धा तास उकळू उकळू घ्यायचा आहे, जेणेकरून जो काही दालचिनीचा आणि विलायचीचा जो फ्लेवर आहे हा पूर्णपणे आपल्या पाण्यात उतरेल. बर त्याचबरोबर मित्रांनो एक अर्धा पाऊण तास त्याला उकळी उकळायचा आहे आणि खाली घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जो आपण गुळ जे आहे बारीक करून त्याच्यात टाकून द्यायचा आहे मित्रांनो. आणि रात्रभर जे आहे मित्रांनो त्याला हाय तसंच भिजू द्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे त्याच्यावर. आणि रात्रभर दालचिनी विलायची आणि जे गुळ टाकलेला आहे पण तो पूर्णपणे तसाच ठेवायचा. आणि सकाळी सकाळी मित्रांनो पहाटे पहाटे उठून जरी तुमच्या झाडावर पाणी जरी असेल तर काही अडचण नाही. तर मित्रांनो हे प्रमाण आहे दोनशे लिटर पाण्यासाठी आहे जे आता मी सांगितलेलं आहे ते ते सकाळी तुमच्या ब्लोअरमध्ये किंवा जी टाकी आहे फवारणी त्याच्यामध्ये टाकून दोनशे लिटर पाणी टाकून ते तुम्ही दिवस उगायच्या आत स्प्रे जे आहे मित्रांनो करून घ्यायचा आहे किंवा दिवस उगायच्या टायमाला करून घ्यायचा आहे, जेणेकरून सकाळी सकाळी जे आहे मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये सुगंध दरवळेल आणि सकाळचा जो सुगंध आहे मित्रांनो हा लांबपर्यंत पसरतो आणि तुमच्या झाडावरही चांगल्यापैकी चिटकून राहतो आणि अधिक काळ राहतो. कारण वेलायची आणि इलायची आणि दालचिनी आहे याचा जो सुगंध आहे हा थोडासा जास्त काळापर्यंत आपल्या प्लॉटमध्ये राहतो. आणि आणि गुळ जे उकळतो मित्रांनो आपण ते गुळात काय होतं मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही गुळ उकळता तोपर्यंत त्याच्यामध्ये सुगंध आहे आणि ते उकळायचं बंद केल्याच्या नंतर तो सुगंध निघून जाणार आहे आणि माशीची जी ऍक्टिव्हिटी आलेली आहे ती पुन्हा कमी होणार आहे. पण दालचिनीचा आणि वेलाचीचा सुगंध आहे याच्यामध्ये तुम्ही तेही करू शकता, काही अडचण नाही, ज्याला योग्य जे योग्य वाटेल ते केलं पाहिजे तेही करू शकता. जो सुगंध आहे हा लॉंग पर्यंत लांबपर्यंत दरवळेल आणि हा जे आहे तुमच्या डायरेक्ट फुलावर आणि पाल्यावर जे आहे सुग औषध हे पाणी पडल्यामुळे तो हा सुगंध डायरेक्ट तुमच्या फुलावर आणि पाल्यावर जातो. त्यामुळे काय होतं मित्रांनो, माशी डायरेक्ट तुमच्या झाडावर येते आणि जे गुळाचा वगैरे आपण उकळण्याचे जे प्रयोग करतो प्लॉ प्लॉटमध्ये त्यांनी काय होतं, माशी तर येते पण झाडावर जाण्यासाठी ती वेळ घेते. पण ही जी आहे दालचिनी आणि विलायची ही डायरेक्ट आपण झाडावर फवारतो, त्यामुळे त्याच्यामध्ये डायरेक्ट माशी तुमच्या फुलावर जाते, झाडावर डायरेक्ट फुलावर जाते आणि डायरेक्ट पॉलिनेशनला सुरुवात करते. मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही गरज भासल्यास एक लिटर ताकही देऊ शकता, एक ते पाच लिटर. तशी ताकाची गरज नाहीये, दिलं तरी चांगलं आहे, नाही दिलं तरी चालतंय. रात्री भिजायच्या वेळेस ताक टाकलं तरी चालतंय किंवा सकाळी टाकलं तरी चालतंय.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण जे आहे हा स्प्रे जर केला तर आपल्या प्लॉटमध्ये नक्कीच मधमाशीची ॲक्टिव्हिटी रानमाशीचीही वाढेल आणि तुमच्या प्लॉटमध्ये जर पेट्या ठेवल्या असतील आणि त्या उठत नसतील तर त्यांच्यासाठीही वाढेल. कारण हा प्रयोग जे आहे मित्रांनो मी सलग सात वर्षापासून करतो आणि सात वर्षापासून ह्या प्रयोगाचे रिझल्ट मला खूप छान येतात. व्हिडिओ नक्कीच मोठा होणार आहे, पण माहिती जर पूर्णपणे द्यायची असेल तर मोठा व्हिडिओच होणार आहे, तरच माहिती पूर्णपणे मी तुम्हाला देऊ शकेल. शॉर्ट व्हिडिओमध्ये पूर्णपणे नाही सांगू शकत, कारण मित्रांनो सकाळीच का हा स्प्रे घ्यायचा दिवस उगायच्या आत <coughs> सॉरी. तर मित्रांनो मधमाशी जी आहे, जी मधमाशीमध्ये जवळजवळ दोन तीन प्रकार असतात मित्रांनो. एक असते सैनिक माशी, एक असते राणी माशी आणि एक जी आहे ती माशी असते pollination जे आहे मकरंद आणण्यासाठी, आणि एक जी माशी असते मित्रांनो ही फक्त असते निरीक्षण करण्यासाठी का ज्या आपल्या अवतीभोवती आपल्याला pollination सॉरी मकरंद ओढण्यासाठी काय भेटेल हे पाहण्यासाठी एक माशीचं त्यांच्यामध्ये ग्रुप असतो मित्रांनो. चार ग्रुप असतात त्याच्यामध्ये. तर जो पहिला ग्रुप असतो हा सकाळी साधारण सात ते साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत जे आहे त्याच्या जे पोळ असतं, पोळापासून का तुमची जी पेटी ठेवलेली आहे, आता पेटी म्हणल्यानंतर त्याला काय लांब जाण्याची गरज नाही, पण रानमाशी माशीविषयी जर बोलायचं म्हणलं तर ती जी माशी आहे मित्रांनो साधारणतः तिच्या पोळ जे आहे त्या पोळच्या तीन किलोमीटर सर्कलमध्ये जे आहे फिरते. ते जो ग्रुप असतो त्यांचा काही ग्रुप इकडे जातो, काही ग्रुप तिकडे जातो, काही ग्रुप तिकडे जातो आणि तो फिरतो आणि साधारण तीन किलोमीटरच्या रेंजमध्ये त्यांना मकरंद ओढण्यासाठी किंवा फुलाचा रस ओढण्या गोळा करण्यासाठी ते सकाळी शोध घेत असतात. आणि आठ साडेआठचा सात ते आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत हा त्यांचा त्या ग्रुपचा पहिल्या ग्रुपचा जो असतो मित्रांनो हा वेळ असतो आणि तो ग्रुप ते काम करतो. आणि ते काम केल्याच्या नंतर मित्रांनो त्याला आजूबाजूला जाणवलं का ह्या ठिकाणी फुलं आहेत मकरंद ओढण्यासाठी किंवा रस शोषण्यासाठी, तर मग तो जो ग्रुप आहे मित्रांनो पुन्हा पोळावर जातो आणि तिथल्या माशांना सूचना देतो दिशा ठरवण्यासाठी का ह्या दिशेला तुम्ही जा, तुम्हाला तिथे मकरंद सापडेल. आणि त्यानंतर तिना सूचना दिल्या सूचना दिल्याच्या नंतरच जी मकरंद गोळा करणारी जी मधमाशी आहे ती मित्रांनो त्या दिशेला ज्या माशीने त्यांना ज्या पहिल्या ग्रुपमध्ये ज्यांना दिशा दाखवलेली असती त्या दिशेला ते जातात आणि मकरंद गोळा करण्याचं काम करतात. आणि तिसरा जो ग्रुप असतो मित्रांनो ते सैनिक माशी जी असते, ही सैनिक माशी जी असते ना मित्रांनो, ज्यावेळेस तिच्या पोळापाशी कोणी पुरुष गेला किंवा इतर कोणता प्राणी गेला तर ती सैनिक माशी जी आहे ती चावते मित्रांनो. आणि राणी माशी जी आहे तिच्याकडे फक्त अंडे घालण्याचंच काम असतं, ती फक्त उत्पत्ती जी असते नवीन वाढवण्याची तेच काम ती करते. असे चार ग्रुप आहेत. आणि मित्रांनो सकाळी का कीटकनाशक नाही घेतलं पाहिजे तर ह्याच कारणामुळे नाही घेतलं पाहिजे. जर तो सकाळचा जो पहिला ग्रुप आहे जो फेरफटका मारण्यासाठी येतो किंवा शोधण्यासाठी येतो त्याला जर जाणवलं इथं केमिकल आहे तर तो तिथं जाऊन सांगतो की त्या दिशेला केमिकल आहे, तुम्ही तिकडे जाऊ नका. यावर जर मित्रांनो मधमाशीवर जर तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ जर लागत असेल मधमाशीचा अभ्यास करण्यासाठी त्याच्यावर मी व्हिडिओ बनवेल. कारण मित्रांनो जे दिशा कशी ठरवल्या जाते काय वगैरे ते मधमाशी कसले त्यांना पोळपाशी जाऊन ॲक्शन करते की त्यांना मग बाकीचे जे मासे आहे त्यांना कळतं का आपल्याला ह्या दिशेला जायचं आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवू शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीनं जे आहे मधमाशीचं कार्य चालतं, त्यामुळे मधमाशीचं जे आहे मित्रांनो काळजी घ्या आणि आपल्या प्लॉटमध्ये मधमाशीची ॲक्टिव्हिटी राहण्यासाठी कीटकनाशक चांगले निवडा, फवारणीची वेळ ही संध्याकाळची ठेवा आणि सेटिंग जे आहे मित्रांनो लवकरात लवकर आपल्या प्लॉटची करून घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण हा हस्तबहार आहे, क्रिटिकल आहे, खर्चिक आहे, पाऊस पडला तरी शून्यापासून सुरुवात करावी लागते. तर मित्रांनो थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. जी काही माहिती आज सांगायची होती मधमाशीविषयी आणि मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये कशी बोलवायची आणि तिची काय कार्यकाळ कसा असतो आणि केव्हा आज आपल्या फुलात गेल्यानंतर आपल्याला किती साईज भेटते यावर आपण चर्चा केलेली आहे. तर थांबूया इथेच मित्रांनो. व्हिडिओ जर मित्रांनो आवडत असतील तर नक्कीच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि लाईक करा, कमेंटही करत जा. तुमच्या प्लॉटची कंडिशन काय आहे ती पण सांगत जा मित्रांनो, जेणेकरून मलाही की तुमच्या प्लॉटची कंडिशन सध्या काय आहे आणि त्यावरही मला वाटलं तर व्हिडिओही बनवता येईल किंवा आपल्या प्लॉटवर त्याचं चालूच आहे, कारण आपली सिरीजच चालू झालेली आहे पानगळती हार्वेस्टिंग अशा पद्धतीने. तर मित्रांनो थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. मित्रांनो चॅनलला तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो जे काही माझे रोजचे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लगेच तुमच्या यूट्यूबला दिसतील आणि तुम्हाला लगेच ते पाहता येतील. आणि मित्रांनो एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये विषय होता. तर मित्रांनो थांबा इथेच. धन्यवाद, नमस्कार.